सावधान, महाराष्ट्राच्या दिशेने एक भीषण संकट येत आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यात अतिवृष्टी, ढगफुटी आणि भयंकर पावसाचे थैमान. नदीकाठच्या परिसरात पुराची भीती, रस्ते जलमय होणार, घरांमध्ये पाणी साचणार आणि जीव धोक्यात जाण्याची शक्यता. विजेचा कडकडाट, झोडपणारे वारे, अचानक आलेले तुफान. प्रत्येक जिल्हा, प्रत्येक गाव आणि रहिवासी सगळ्यांनी सतर्क राहावे लागेल. ढगांची घनता, पावसाचं थैमान, हवेतील भयंकर गंध, सर्वत्र भीतीची सावली. तुम्ही सुरक्षित राहा. हवामान अंदाज ऐका. नेमकी परिस्थिती भयंकर कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज पुढील मी काही क्षणामध्ये देण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात सकाळी व पहाटे ढगाळ वातावरण आणि सकाळच्या काही तासांमध्ये वर्षावाची शक्यता. सकाळी सात ते नऊ वाजेपाच्या आसपास सुरू, दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. या ठिकाणी येलो वॉच लावण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, सकाळ व दुपारी काही तासांमध्ये पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता. दुपारी काही वेळा शॉवर्स, येलो वॉच या ठिकाणी सुद्धा आहे आणि ठिकठिकाणी ढगफुटीची सुद्धा शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात सकाळपासून वारंवार पाऊस, शॉवर्स येण्याची शक्यता, विशेषतः पहाटे आणि सकाळी. दुपारपर्यंत ठिकठिकाणी पावसाची पुनरावृत्ती. Orange alert for heavy rainfall, तीव्र पाऊस आणि येलो वॉच फॉर थंडरस्टॉर्म. काही ठिकाणी मोड आढळणारा आणि जास्त पाऊस, विजा व तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाऱ्याचा सुद्धा धोका या ठिकाणी सकाळपर्यंत हे अलर्ट लागू आहेत, सकाळी दहा वाजेपर्यंत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळी पावसाचे शॉवर्स तुकडे, संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण राहून प्रसंगी मध्यम पाऊस. Red alert warning heavy rainfall, लाल अलर्ट अतिवृष्टीची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट, येलो वॉच, काही ठिकाणी वीज आणि चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाऱ्याची सुद्धा शक्यता आहे. सकाळी दहा वाजेपर्यंत रेड अलर्ट जारी आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळी पावसाची शक्यता, सकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान शॉवर, दिवसभर ढगाळ वातावरण असू शकते. दुपारी काही वेळा फिरता फिरती ढग. I am डीने या ठिकाणी orange alert for heavy rainfall, yellow watch for thunderstorm, ठिकठिकाणी मध्यम ते भारी पाऊस, वाऱ्याची शक्यता. अलर्ट हा सकाळी दहा वाजेपर्यंत लागू आहे. पुणे जिल्ह्यात सकाळी ठिकठिकाणी पाऊस, शॉवर्स होऊ शकतात सकाळी सहा ते नऊ दरम्यान. त्यानंतर वातावरण ढगाळ राहील आणि काही वेळा हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सायंकाळपर्यंत ढगाळ वातावरणामुळे तापमान जास्त उंच जाऊ शकणार नाही. Red warning for heavy rainfall सकाळी दहा वाजेपर्यंत लागू आहे. अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात सकाळी शॉवर्स, हलका पाऊस शक्यतो. नंतर संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस होऊ शकतो. Orange alert for heavy rainfall साताऱ्यासाठी विशेष. पहाटे असताना पावसाच्या इंटेन्सिटी वाढू शकतो. पुणे विभागातील अलर्ट सातारातही समाविष्ट आहे. सोलापूर जिल्ह्यात पासिंग शॉवर, सकाळी पाऊस होण्याची शक्यता अधिक. दुपारी व संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस संभवतो. टाइम अँड डेटच्या अंदाजानुसार पासिंग शॉवर्स रिपोर्ट आहेत. Red warning for heavy rainfall. सोलापूरसह काही भागात अतिपातळी पाऊस व विजांचा धोका भरपूर आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण आणि काही काही ठिकाणी हलका पाऊस शक्य. दिवसभर ढगाळ राहू शकतो. काही वेळा पावसाचा तुकडा. Generally cloudy sky with moderated rain अशी स्थिती राहणार आहे. I am डीने या ठिकाणी कोणताही अलर्ट जास्तीचा दिलेला नाही. सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर विभागातील अंदाजानुसार generally cloudy with moderated rain अशी स्थिती. सकाळी काही शॉवर्स. कोल्हापूरच्या अंदाजात सांगली समाविष्ट आहे. Red warning for heavy rainfall.
पुणे विभागाच्या अलर्टमध्ये सांगलीसाठी अतिवृष्टीचा इशारा लागू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ व मोठ्या सत्रातील पावसाची शक्यता. सकाळी व दुपारपर्यंत ठिकठिकाणी मध्यम ते तीव्र पावसाची शक्यता. I am डीने या ठिकाणी येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट लावलेले आहेत. उच्च तीव्रतेचे स्थानिक आयसोलेटेड जोरदार पावसाचे शक्य इशारे आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये बहुतांश वेळा ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, वाऱ्याचे झोके, विजेचा धोका या ठिकाणी संभवतो. या ठिकाणी ऑरेंज आणि येलो वॉच लावलेला आहे. किनारपट्टी व पुणेरी भागांजवळ सतर्कता. I am डीने ठाणेसह मुंबई परिसरातील हे अलर्ट जारी केलेले आहेत. मुंबई शहरामध्ये ढगाळ ते भारी पावसाचे सत्र. सकाळी आणि संध्याकाळी काही तासात पावसाची तीव्रता वाढू शकते. समुद्रापर्यंत लाटांमुळे किनारपट्टीवर सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी. मुंबई शहरासाठी सुद्धा ऑरेंज अलर्ट आणि yellow watch, heavy to very heavy rainfall at isolated places असा इशारा आहे. मुंबई उपनगर भागामध्ये एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सखल ढगाळ वातावरण व अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. उपनगरीय भागात पावसाचा परिणाम मोठा राहू शकतो. I am डीने या ठिकाणी ऑरेंज अलर्ट तसेच येलो अलर्ट उपनगरीय भाग आणि जवळच्या ठाणे, पालघर जिल्ह्यासाठी समान प्रकारची चेतावणी दिलेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये बहुतेक वेळा ढगाळ आकाश आणि मध्यम ते जोरदार पावसाची सत्र होण्याची शक्यता. सकाळी व दुपारी विशेषतः पावसाची तीव्रता वाढू शकते. पाऊस येण्याची शक्यता खूप जास्त, अनेक तास पाऊस राहू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळपासून वातावरण ढगाळ व ओलसर राहू शकतो. शावर्स, पावसाचे तुकडे अनेक वेळा होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणाच्या तळागत असल्यामुळे सिंधुदुर्गमध्ये मध्यम ते जास्त प्रमाणात पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः सकाळी आणि दुपारच्या भागात पाऊस येण्याची शक्यता खूप जास्त आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचे सत्र देखील होऊ शकतात. कोकण विभागासाठी जारी केलेल्या सामान्य हेवी रेनफॉल वॉर्निंगचा चांगला संकेत आहे की सिंधुदुर्गला पावसाची तीव्रता सत्रांचा अनुभव जास्त येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी दुपारी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, शॉवर्स आणि कधी कधी वाऱ्याचे झोके देखील येऊ शकतात. I am डीच्या शहर पेजवर छत्रपती संभाजीनगरसाठी एकोणतीस सप्टेंबर रोजी partly cloudy with possible rain असा थंडरस्टॉर्म व डस्टरस्टॉर्म असा अंदाज नोंदवला आहे. या ठिकाणी नक्कीच शॉवर, थंडरस्टॉर्मची शक्यता आहे. सर्वत्र जोरदार पाऊस नसला तरी स्थानिक पर्जन्याची शक्यता उच्च आहे. I am डीने मराठवाडा विभागाच्या इशाऱ्यानुसार सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबरच्या काळात मराठवाड्यासाठी डे थ्री एकोणतीस सप्टेंबर हेवी रेनचा संकेत आहे. यामुळे या ठिकाणी येलो आणि ऑरेंज स्तराची सतर्कता इशारे दिलेले आहेत. जालना जिल्ह्यात एकोणतीस सप्टेंबरसाठी I am डीने ओव्हरकास्ट, ढगाळ आकाश आणि हलका पाऊस, थंडर शॉवरची शक्यता दाखवलेली आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ढगफुटी, थंडरस्टॉर्म्स आणि स्थानिक पातळीवर हे निर्माण होऊ शकतात. परभणी जिल्ह्यासाठी I am D local पेजवर एकोणतीस सप्टेंबरला partly cloudy becoming generally cloudy possible rain thunderstorm असा अंदाज आहे. म्हणजे सकाळी दुपारी ठिकठिकाणी पावसाची थंडरस्टॉर्मची शक्यता आहे. ठिकठिकाणी मध्यम पाऊस किंवा शॉवर्स येण्याची शक्यता. सर्वत्र टोकदार अतिवृष्टी कमी, पण स्थानिक दृष्टीने पावसाचे तुकडे येऊ शकतात. I am डीने या ठिकाणी सुद्धा अलर्ट दिलेला आहे. हिंगोलीमध्ये एकोणतीस सप्टेंबरला ढगाळ हवामान व ठिकठिकाणी शॉवर्स, थंडर शॉवर्स अपेक्षित आहेत. हवामान पृष्ठावर possibility of rain of thunderstorm असे नमूद आहे. या ठिकाणी अतिशय जास्त पाऊस येण्याची शक्यता आहे.
यामुळे या ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्टच्या चेतावण्या दिलेल्या आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एकोणतीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. ठिकठिकाणी पावसाचे सत्र होऊ शकतात. जोरदार पावसाच्या तुकड्याची सुद्धा शक्यता कमी आहे, पण काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सुद्धा शक्य असू शकतो. यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकोणतीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण अपेक्षित आहे. स्थानिक पाऊस शॉवर्स येऊ शकतात, मध्यम पाऊस येऊ शकतो. सर्वत्र जोरदार पाऊस अपेक्षित नाही, पण स्थानिक पावसाची शक्यता जास्त आहे. I am डीने या ठिकाणी येलो लेवल सतर्कता अलर्ट लागू केलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस येण्याची चांगली शक्यता आहे. विशेषतः सकाळी व दुपारी काही भागात काही तास पाऊस येऊ शकतो. I am डीने या ठिकाणी सुद्धा ऑरेंज आणि येलो अलर्ट स्तरावरील चेतावण्या लागू केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हलके ते मध्यम पाऊस अपेक्षित आहेत. काही वेळा थंडर शॉवर्स देखील होऊ शकतात. महाराष्ट्रातील येलो अलर्ट बातम्यांमध्ये नांदेडसाठी तसेच मराठवाडा विभागात येलो स्तरातील चेतावण्या नमूद आहेत. बुलढाणा जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहील. पाऊस येण्याची शक्यता. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस किंवा शॉवर्स होऊ शकतात. मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्रातील काही ठिकाणी हेवी शॉवर थंडरस्टॉर्मसाठी इशारा लागू आहे. बुलढाण्यामध्ये येलो वॉच जारी करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये अंदाज ढगाळ अपेक्षित आहे. पाऊस येण्याची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. I am डीने या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, शॉवर थंडर शॉवरची शक्यता आहे. पाऊस येण्याची शक्यता ही मध्यम पाऊस येण्याची चांगली शक्यता आहे, विशेषतः काही तासांसाठी. यामुळे I am डीने या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. अमरावती जिल्ह्यासाठी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस शॉवर्स येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी पावसाची तीव्रता वाढू शकते. यामुळे या ठिकाणी I am D विभागाने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान, ठिकठिकाणी शॉवर थंडर शॉवर पाऊस येण्याची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो. यामुळे यवतमाळ जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, ठिकठिकाणी थंडर शॉवर्स विजासोबत आणि जोरदार शॉर्ट सत्रांचे मध्यम ठिकठिकाणी जोरदार पावसाचे तुकडे येणार शक्य आहे. नक्कीच ठिकठिकाणी मध्यम पाऊस, जोरदार पाऊस, थंडर शॉवर्स येण्याची चांगली शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक थंडर शॉवर्स, काही ठिकाणी मध्यम पावसाचे सत्र, स्थानिक पावसाची चांगली शक्यता. नागपूर रिजनल वॉर्निंग डी आर एफमध्ये भंडारा समवेत विदर्भासाठी हे येलो अलर्ट दिलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी थंडर शॉवर्स, हलके मध्यम पाऊस येण्याची शक्यता, ठिकठिकाणी शॉवर्स येण्याची शक्यता. नागपूर आर एम सीने विदर्भातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे, ज्यात गोंदियाचा देखील समाविष्ट केलेला आहे. चंद्रपूरमध्ये अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र होऊ शकतात. हेवी रेनफॉल म्हणून नोंद केलेली आहे. काही भागात तीव्र पावसाच्या तुकड्यांमुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. नदीकाठ, पूल व निचले भाग धोक्याचे असू शकतात. अनावश्यक प्रवास टाळा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, ठिकठिकाणी थंडर शॉवर्स आणि स्थानिक पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. मध्यम पाऊस सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. स्थानिक पाऊस, थंडर शॉवर्स यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये I am डीने या ठिकाणी नागपूर R M C D R एफमध्ये वर्धासाठी yellow watch चेतावण्या दिल्या गेल्या आहेत. सब डिव्हिजन वॉर्निंगमध्ये एकोणतीस सप्टेंबरला थंडरस्टॉर्म अँड लाईटनिंगचा उल्लेख आहे. म्हणजे या ठिकाणी मध्यम पाऊस येणे शक्य आहे. ठिकठिकाणी ढगाळ वातावरण आणि मध्यम पावसाची शक्यता जास्त आहे.